हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणी? जेवण झालं का तुमचं भाऊ बहिणींना? माझं तर काय नाही झालं, करायचं जेवण. खोकल्याची गोळी आणली तुमच्या दाजींनी, पण ट्रेप्सल ट्रेप्सल का काय म्हणतात काय माहिती, संत्र्याची असती. त्या सर्दीनं खोकल्यानं तुम्हाला सांगते आताडे पोताडे वर यायची बाज ही झाली बारी माझी. बरकड्या सुजल्या खोकून खोकून, तरी पण खोकला राहायचं काय नाव घ्यायना. तरी तुम्हाला सांगते ह्याची गोळी कसली गोळी होती होती
खोकल्याची
खोकल्याची गोळी खाल्ली होती तुमच्या दाजीनं मला दिलेली. त्याचा बी काय बाहेर रिझल्ट काय नाही आला खोकल्याला.
नाही ते त्याचा येतो बरं का, येतो येतो त्याची किती भारी, मला फरक पडला तो.
काय
हा किती भारी, हे गोळीपेक्षा भारी गॅरंटी वॉरंटी गोळी लई भारी.
खाते ही
खा ठसकीच मारणार असेल. इथे चौकाशी चौकाशी एक महिना झाला काय त्याला काय होतं आता दुकानात किती किती महिन्याचे आहेत ते खराब होते ते तिथे
कवा आणून ठेवलेली आहे, कवा आणलं मग आताच ठेवला आहे घरात. डेट असते त्याच्यावर, त्याचा डेट संपलेली
तिथं कशी असते ते
डेट बघून असतात ते कसे असतात म्हणजे
बघू कसं चालते दर बॅटरी
कसलं पण खाया घालू नका मला.
नाही बघ की हो बॅटरी
आधीच लागले मी माझ्या मरणाने मरायला.
बघ की त्याची सकाळ आणेल तुला मी
ही आता हे जाऊ दे, हे चोकायचे गोळे ह्याचा त्या विषय सोडून,
दुसऱ्या गोळ्या का
पण ह्या मेडिकल मधल्या गोळ्या ही ते आहेत ना, आणि डेट बघायची मग खायच्या गोळ्या कशाच्या असल्या तरी, ओमी गोळी असू द्या, जुलाबावरच्या असू द्या,
म्हणजे आपल्या घरात ठेवलेल्या का अशा
हां त्याच्यात ही बघायची तारीख किती तारखेपर्यंत चालणार आहे, कारण ती तारीख संपून ती खाल्ली ना मग ते आपल्या रिॲक्शन होतं त्या गोळ्यांचं, आहे का नाही भाऊ बहिणी? होतं रिॲक्शनच होतं ना आपल्या, ते शूट होत नाही त्या गोळ्या परत, त्याचाही संपलेला असतो असर, असं असतं या.
असं आहे का
<clears throat> थंड तर मैदाळी आहे, थंड मैदाळी सुटली भाऊ बहिणींना. त्या तुम्हाला सांगते आमच्या इथं ऊस आहे का ना, आमच्या घराच्या कडेला खिटून ऊस आहे माझ्या, जागा नाही व जास्त मला, एवढं एवढं वळखंड आहे, एवढं एवढंच एवढं एवढंच. सिटी टाईप सिटीमध्ये तरी जास्त तुम्हाला असते, तुम्हाला सांगते असते ते जागा, पण मला नाही ती, मला नाही जास्त जागा. काय करायचं, हा एवढं तर राहावं लागतंय भाऊ बहिणींना. आपली एवढी कॅपॅसिटी तर आहे का तुम्हाला सांगते जागा जोगा घेऊन राहायची.
नाही एवढी कॅपॅसिटी. <clears throat> एक गुंठा घ्यायचा म्हणतात सात आणि आठ लाख रुपयाला आहे. एवढं सात आणि आठ लो लाख रुपये तुम्हाला सांगते घालवस तोपर्यंत लेकरू किती वर्ष नाही मला तुम्हाला सांगते. मस्त म्हणते ती I V F test tube baby करा, टेस्ट ट्यूब बेबी करा, त्याला तुम्हाला सांगते लाख दीड लाख रुपये खर्च येतोय. तीच नसतं का मी केलं ती पण तुम्हाला सांगते. बऱ्याच महिला अशा म्हणतात की त्यांचं तीन तीन चार चार ते तुम्हाला सांगते ते करतात टेस्ट ट्यूब बेबी सक्सेसफुल झालं तर झालं, नाही तर तुम्हाला सांगते बसा बोंबलत. आणि आपल्यासारख्या गरीब माणसाने एवढा पैसा कुठनं आणायचा आणि कुठनं घालवायचा, आपल्याला आहे का परवडायसारखा तो खेळ नाही की गरीब माणसाला तुम्हाला सांगते व लय अवघड आहे माणसाचं. आणि त्यात तुम्हाला सांगते असतात आपल्याला आड अडचणी असतात, त्या त्या अडचणीतनं मार्ग बी परमेश्वरच काढणार असतो, हे का नाही. असतात अडचणी, कोणाला म्हणणं नसते त्या अडचणी ही सगळ्या असं आहे का मलाच आहे म्हणून. अशा जगातल्या कितीतरी महिला आहेत त्या तुम्हाला सांगते त्यांना अशा अडचणी असतात. म्हणजे तो मार्ग परमेश्वरच मार्ग काढणारा असतोय, परमेश्वरच रस्ता दाखवणारा असतो. आणि ते म्हणतात का ना नशिबाचा लिका असतो, नशिबाचा भोग असतो. ती भोग भोगल्याशिवाय तुम्हाला सांगते कुठल्या गोष्टी आहे ना आपल्या पदरात येत नसते ते. नशिबाचा भोग हे भोगावाच लागतो. परमेश्वराला चुकला नाही तर आप तुम्ही आम्ही तर कोण आहे, मामूली माणसं आहे का नाही. अशा काही गोष्टी असते ते असू त्याच्यात <clears throat> आपल्या तकदरीचा खेळ नशिबाचा खेळ म्हणायचं गं बसायचं. सगळं देवावर सोडले मी भाऊ बहिणींना. जग ही जाणार तर आहे, जग ही बोलतच राहणार आहे, बरोबर आहे का नाही. मस्त माझ्या मुलांवरती सुद्धा मला भरपूर असं बोललं जातं. तर काल तर तुम्हाला सांगते, काल मी एक व्हिडिओ काढलेला होता. काल मी गावावर, त्यात तुम्हाला सांगते मागाच्यानं मी म्हणते व्हिडिओ काढेन काढे, सकाळचे व्हिडिओ काढलेला मी, त्याच्यावर नाही नाही म्हणलं तर चांगलं तुम्हाला सांगते लय वेळ झालं मी म्हणते व्हिडिओ काढेन व्हिडिओ काढू, पण व्हिडिओच काय काढ वाटत नव्हता. पण चला बाय काय भावा बहिणीच्या मनात तुम्हाला सांगते गलतफहमी निर्माण झाली असते ती पण दूर करावी लागते. काल मी एक व्हिडिओ काढला होता मी माझ्या घरनं माहेरावंटे येऊन. मी म्हणलं होतं की म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश असा होता की काही लोकांनी म्हणजे तुम्हाला सांगते असतात काही लोक ज्यांना आपलं बघवत नाही, ज्यांना आपल्याला त्रास द्यायचा असतो. काही लोकांना त्रास देऊन आनंद भेटतो काही लोकांना, मग त्याला समोरच्या माणसाला किती त्रास होईल, किती त्याचं मन दुखल, किती त्याचं मन तुटल, किती त्याचा आत्मा हळहळ करल, ह्याचा कधी कोणी विचार करत नाही. ती फडदिसनं बोलून जाते. तुम्हाला सांगते मग असंच काही जणांनी मला माझ्या लेकरांवरती बोललं होतं, म्हणले की नजर लागल तुझी, ह्या असं होईल तसं होईल. तर मी म्हणलं की बाबा माझी नजर काय इतकी वाईट आहे का एखाद्याच्या लेकराला लागायला, इतकी वाईट नाही ना माझी नजर. जीवाच्या बी पलीकडे मी एखाद्याला जीव लाव म्हणजे जीव लावते मी. आणि एखादा माणूस मग माझ्या मनातनं उतरलं की मग मी त्याच्याकडे बघणार सुद्धा नाही, असं माझं हे माझं तत्व आहे, तुम्हाला खरं ते सांगते. पण आता शेवटी कसं केलं तुम्हाला सांगते, माहेरचे म्हणजे आपली माणसं <clears throat> किती भांडणं तंडणं झाली, कुठं काय झालं तर आपल्याला माहिती आहे आपल्याशिवाय त्यांना आधार नाही कुणाचा आणि त्यांच्याशिवाय आधार आपल्याला नाही कुणाचा. त्यामुळे एकमेकाची मदत करावीच लागते. किती भांडणं झाली, तडणं झाली तरी, काही झालं तरी करावंच लागते एकमेकाची मदत. तसं तुम्हाला सांगते, काल आल्यानंतर व्हिडिओमध्ये मी काय होतं काय भावा बहिणी तुम्हाला सांगते पूर्ण व्हिडिओ नसतो बघितलेला. आणि माझा टायटलचा पण उद्देश काहीतरी तुम्हाला सांगते वेगळा अर्थ तिथं निघत असेल, पण मला असं म्हणायचं होतं की म्हणजे ज्या कमेंट मला ज्यांनी केली होती का नाही ह्या त्यांच्यासाठी माझं हे उद्दे म्हणजे हे होतं की माझं उत्तर की माझी नजर इतकी वाईट आहे का एखाद्याच्या लेकराला लागायला, इतकी माझी नजर वाईट नाही. आणि दुसराच पॉईंट ना इतका मोठा काही ती बसलं नाही टायटल, त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये टाकलेलं. दुसरं की तुम्हाला सांगते ज्यावेळेस मी माझ्या घरी यायला निघाले त्यावेळेस तुम्हाला सांगते पिंकीनं बघितलं की मी लेकराला हात नाही लावला दोन दिवस, मग काय मी लेकरू घेतलं नाही. तर मलाच पिंकी म्हणली की का हो तुम्ही ताई पोराला घेतलं नाही, तुम्ही घरी चाललाय तर तुम्ही लेकराला घ्या नाही. उलटं तिनं मला बळबळ लेकरू माझ्याकडे दिलं, बळबळ माझ्या मांडीवरती घेऊन म्हणजे तिनं म्हणली बसा की तुम्ही पोराला हा घेतलंच नाही काय नाही असं असतं का म्हणली, एवढं काय लोकांचं मनावर घ्यायचं. उलटं तिनं मला बिचाराने सांगितलं. कसं असतं माहिती आहे का भाऊ बहिणीनं, एखादं जर तुम्हाला सांगते <clears throat> एखादं जर आपल्याला जर बोललं तर बोललं म्हणावं, बिना कामाचं कशाला तिच्यावर बिचारी वादवाद घ्यायची, संबंधच येत नाही ना माझा. नाही तर ती म्हणलीच नाही आणि ती तुम्हाला सांगते तिच्या नसलेल्या चुकीची मी तिला बिना कामाची सजा नाही देऊ शकत ना. ती आपल्याला बोललीच नाही तर आपला हक्कच पोच पोचत नाही की ती बोलली म्हणायचा, अजिबातच येत नाही, राईटच येत नाही माझा. ती मला तशी बोललीच नाही, मला बोलली होती तुम्हाला सांगते जी मला कमेंट केल्या होत्या त्या कमेंटवरती मी बोललेले होते. माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तिचा काहीच असा उल्लेख केलेला नाही. आणि पिंकी काय मला असं म्हणले नाही की तुम्ही म लेकराला हात लावू नका किंवा काय नका, ती आपल्याला बिचारे नाही बोललेली तशी. बोलली तर बोलली म्हणावं, नाही बोलली तर कशाला म्हणावं की ती मला बोलली म्हणून. आणि आता कसं असतं माहिती आहे का, मी आता तुम्हाला सांगते कसं असतं, आपण जर माणसांपाशी बसलेलो असतो तर ते माणसं आपल्याला चांगलं चांगलं बोलत असतात आणि त्याच माणसांपासून जर आपण उठून पुढे गेलं ना मग ती माणसं आहेत का नाही आपली आपल्याला चांगलं म्हणतात का आपल्याला वाईट म्हणतात, आपली चांगली स्तुती करतात का आपली वाईट स्तुती करतात हे आपल्याला माहीत नसतं, बरोबर का. राहिला विषय आता माझ्या मुलांविषयीच, बरोबर आता तुम्हाला सांगते मी माहेरला गेली की इकडे तिकडे गेली, ह्याच्याकडे गेली त्याकडे गेली, मला एवढं विचारतात की तुला लेकरं बाळ आहे ती का नाही, ती किती आहे ती काय आहे ती. माझ्यासमोर तुम्हाला सांगते मला हळहळ करत असते. माझ्या पाठीमागं मला काय म्हणते ती, मला किती नावं ठेवतात किती नाही नावं ठेवतात ते मला माहिती आहे का, कारण की माझ्या पाठीला डोळा नाही तर माझ्या पाठीला डोळा आहे का नाही तर डोळा. आणि देवाने काय मला अंतर्ज्ञानी नाही बनवलं की तुम्हाला सांगते मी कोणाच्या मनातलं जाणून घेऊ शकते की माझ्याविषयी कुणाच्या मनात काय विषय चाललाय काय नाही विषय चाललाय हे माहीत नाही. मी तुम्हाला सांगते सगळं माझ्या परमेश्वरावर ते सोडलं. आणि तुम्हाला सांगते भविष्यामध्ये आयुष्यामध्ये जर आयुष्यामध्ये माझ्या तुम्हाला सांगते ही पिंकीनं जरी तुम्हाला सांगते आता ती तिनं तर बोललेलंच नाही बरं का, पण कधी जरी तुम्हाला सांगते तिच्या तोंडातून आलं किंवा असं हे जरी आलं ना, ती बोलली ना तर तुम्हाला सांगते हे माझा शब्द आहे, मरण मरीन जीव घालवून घेईन, पण तुम्हाला सांगते तिच्या लेकरांना मी हात लावणार नाही. असं माझं तत्व आहे. तुम्हाला सांगते माझं कसं आहे माहिती आहे, मी जवळ शांत तवर शांत असते. एकदा डोक्यात गेलं, एकदा एखाद्या माणसासंग एखाद्या माणसावरनं आपलं मन हे झालं की त्याला आपण एका शब्दाने दुखवायचं नाही, एका शब्दाने काही बोलायचं नाही, त्याचं मन तोडायचं नाही किंवा काहीच नाही. त्याला फक्त एवढं आपलं कोपरापासून हात जोडून राम राम करायचा. तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी, विषय संपला असं आहे. तर कुणीही पिंकीविषयी काहीही गैर गैरसमज करून घेऊ नका. राहिला विषय माझा पूर्ण व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओ नंतरच तो म्हणजे कालचा माझा व्हिडिओ आहे ना ते व्हिडिओ बघा, त्यानंतर मग तुम्हाला समजेल की मला काय बोलायचं होतं काय नाही. तर जे माझे भाऊ बहीण आहे तर मला सपोर्ट करतच राहतात. मला वाईट सपोर्ट बोलणाऱ्यांचंही मनापासून माझं स्वागत राहणार, मी करणार. धन्यवाद त्यांना मनापासून. जे मला कमेंट चांगल्या करतात त्यांचं बी मनापासून मी स्वागत करते, धन्यवाद म्हणते. तर असू द्या, आपल्या जीवनामध्ये चढ असतो उतार असतो, बरोबर का? चढ उतार उतार चढ ही होतच राहत्या सगळ्या गोष्टी. मग त्याला आपल्याला सामोरे कसं जायचं ही आपल्यावरती अवलंबून असतं. मग त्या गोष्टी आपण डोक्यात घेऊन बसायचं का त्या गो गोष्टी आपण डोक्यातून साईडला घेऊन त्या आपल्या दुःखावरती किंवा आपल्या संकटावरती आपण मार्ग काढायचा ही आपल्यावरती अवलंबून आलं. तर अशाच काही गोष्टी असतात. तर असं त्याच्याला मी अजून जेवण नाही केलं, तुमचं जेवण झालं का सांगा, तुमचं काय बेत होता ही पण सांगा. तर भाऊ बहिणींना आज सगळे तुम्हाला सांगते दळणं मळणं ही केली. आता कसं आता घरात तुम्हाला सांगते बऱ्याच दिवस मी पण तिकडं होती. आता तुमचं दाजी किती केलं तरी काय झाडलोट हे करणार आहे. तर मग आज काना कोपरा हे सगळा झाडलोट केला. कपडे चोपडे तुम्हाला सांगते भरपूर असे होते, कपडे चोपडे धुतली. आता काय तुम्हाला सांगते शेती गहू म्हणजे आपलं रा दुकानातलं गहू आणाय काय आपल्याकडं पैशाचे जरा तुमचं दाजी बी कामावरनं घरीच होतं आणि मी बी कामावरनं घरीच आहे. मग कुपनाचं का काहीतरी तुमच्या दाजींना आणलं होतं तुम्हाला सांगते पाच किलो गहू, ती गहू नीट केलं, ज्वारीचं नीट केलं दळण दोघांनी मिळून मिसळून केलं बरं का. तुमचं दाजी पण मला दळण नीट करू लागलं, कारण की जास्त मला पण आहे ना खाली, कारण की मशीनचं काम त्यासाठी तर मीही केलेलं आहे. सहसा एवढं गिऱ्हाईक येत पण नाही बरं का. मी जास्त मशीनीपासून टाळाटाळ करते, कारण की आमच्या दोघी बहिणीला एकच दुकान हे झालेलं आहे उपलब्ध. ही आहे ना ही लय दुखतं पाटण आहे ना, सुस्ती डायरेक्ट असं जास्त खाली मा वाकून काम करायचं म्हणल्यानंतर.
तर तुमचं दाजी पण आज मला मदत करू लागलं, कारण की त्यात भरपूर अशी घाण होती ना, त्यामुळं मग दळणं मळणं केली, त्यांनी दळून आणली. पण उशिरा दळण आणलं ना जरा, गाव म्हणजे गावात ठेवलं होतं त्यामुळं उशिरा दळणं भेटली. सकाळी केला होता मी, सकाळी म्हणजे चांगला दुपारी केला होता मी मसाल्याचा भात केला होता मस्तपैकी. त्यात दुपारी खाल्लं होतं मसाले भात, काही एवढी भूक नाही. तरी पण तुमचं दाजी आता आमच्या सासूबाईंकडे गेलेलं होतं, त्यांनी जेवून आलं तिकडं. काय खाल्लं?
मटकीच का?
मटकीचं का मटकीच्या डाळीचं?
मटकीच्या डाळीचं.
मटकीच्या डाळीचं कालवण खाल्लं, चपाती खाल्ली. मला पण आणलेलं आहे त्यांनी चपाती आणि मटकीच्या डाळीचं कालवण. काल तुम्हाला सांगते रात्री खाल्ली होती पालकाची भाजी, एकच नंबर केली होती. पण त्यानंतर मला पोट पोटामध्ये जरा माझ्या चेंज झालं, गडगड गडगड करायचं. तर चला मी पण आता जेवण करते. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. चला मग बाय बाय.